नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी सरासरी आणि सरासरीचा हा व्हिडिओ क्रमांक तीन आहे आणि यामध्ये आपण सरासरीवरील मिश्र उदाहरणे बघणार आहोत. जसा की हा पहिला प्रश्न दिलेला आहे तुम्हाला, हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि प्रश्न बघा कसा आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो, चाळीसपैकी तीस जणांच्या वजनांची सरासरी तुला दिली आहे इथे साठ किलो. ठीक आहे, चाळीसपैकी किती आहे टोटल? टोटल आहे चाळीस, टोटल आहे चाळीस लोक. त्या चाळीसपैकी तीस लोकांची सरासरी दिली आहे साठ, म्हणजे किती होतात ते? अठराशे होतात. ठीक आहे, सायंत्रिक अठरा, अठरावर दोन शून्य देऊन द्या म्हणजे एक हजार आठशे म्हणजेच अठराशे. ठीक आहे, आता त्यानंतर उरलेल्या सर्वांचीही छप्पन. आता उरले किती बघ, चाळीसपैकी जर तीस असेल तर चाळीसपैकी किती उरले मग दहा उरले. मग दहा जणांची सरासरी किती आहे? छप्पन आहे, म्हणजेच छप्पन गुणिला दहा पाचशे साठ. तर यांची करून टाक बेरीज. ठीक आहे, किंवा तर संपूर्ण लोकांची सरासरी वजन किती? ठीक आहे, संपूर्ण लोकांची इथे सरासरी वजन काढायचं आहे. मग बघ, तीस लोकांची आहे, तीस लोकांची सरासरी साठ म्हणजे किती आहे टोटल लोक? अठराशे आहे. त्यानंतर दहा दहा लोकांची सरासरी किती आहे? छप्पन आहे, म्हणजे त्यांच्या सर्वांची ॲडिशन किती होते? पाचशे साठ. आता तुला टोटल जणांची सरासरी काढायची आहे, म्हणजे टोटल मित्रा किती आहे लोक? टोटल आहे चाळीस. ठीक आहे, मग चाळीस पैकी किती हे अठराशे अधिक पाचशे साठ म्हणजे शून्य सहा आठ आणि पाच तेराशे तीन हातचाला एक तेवीसशे साठ. ठीक आहे, तेवीसशे साठ भागेला कर चार, तेवीसशे साठ भागेला चार आणि तेवीसशे साठ भागेला जर चार केलं तर चारा पंच वीस, चारा पंच वीस, उरले किती तीन, सहा, चार नऊ छत्तीस, चार नऊ किती छत्तीस. ठीक आहे, हा शून्य शून्य कॅन्सल केला, समजा दोनशे छत्तीसला जर चारनं भाग दिला तर किती येत आहे? एकोणसाठ येत आहे. आणि एकोणसाठ येणे म्हणजे काय? एकोणसाठ म्हणजेच किती? पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा मित्रा प्रश्न आहे, अत्यंत सोपा आहे. बघ परत आपण हा प्रश्न एकदा बघूया. या प्रश्नामध्ये तुला टोटल लोक दिले आहे चाळीस. ठीक आहे, टोटल लोक किती आहे मित्रा? चाळीस लोक आहे. चाळीसपैकी फक्त पहिल्यांदा तीस लोकांची वजनांची सरासरी किती आहे? साठ किलो आहे. म्हणजे तुला तीस गुणिला साठ करायचं आहे. तीस गुणिला साठ किती होते? सायंत्रिक अठरा, अठरावर दोन शून्य लावून दे म्हणजे एक हजार आठशे. मग परत उरलेल्या सर्वांची, आता उरले किती? चाळीसपैकी जर तीस इथे लिहिले तर उरले किती मग? दहा उरले. या दहा जणांची सरासरी किती आहे? पाचशे साठ होते, म्हणजे छप्पन गुणिला दहा म्हणजे किती? पाचशे साठ. आणि यांची करून टाक बेरीज म्हणजे आठ आणि पाच तेराशे तीन हातचाला एक दोन, ठीक आहे, दोन हजार तीनशे साठ. आता तुला विचारलं आहे तर संपूर्ण लोकांचे सरासरी वजन किती? मग संपूर्ण लोकांची ही झाली होती बेरीज, संपूर्ण लोकांची ही झाली होती बेरीज, त्याला भागेला कर चाळीस. ठीक आहे, कारण की संपूर्ण लोक किती आहे, संपूर्ण लोक आहे दहा अधिक चाळीस, बघ चाळीस पैकी म्हटलं आहे म्हणजे टोटल लोक किती आहे चाळीस, म्हणजे शून्य शून्य जर कॅन्सल केला दोनशे छत्तीस भागेला जर चार केला तर किती येत आहे आपला एकोणसाठ उत्तर येत आहे. आणि एकोणसाठ उत्तर येत आहे म्हणजेच काय, पर्याय क्रमांक दोन. अत्यंत सोपा प्रश्न आहे, तुला हा प्रश्न पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर बघ मित्रा, प्रश्न क्रमांक दोन तुला दिलेला आहे, मंगेशला मराठी व इंग्रजीत सरासरी पासष्ट गुण मिळाले. इथे मी लिहितो मराठी आणि इंग्रजी यामध्ये, मराठी आणि इंग्रजीमध्ये किती आहे टोटल पासष्ट गुण सरासरी आहे. मग आपणास माहीत आहे पासष्ट सरासरी काढण्यासाठी आपण काय करतो, दोन विषय आहे तर याला भागेला दोन करावं लागेल तुला. ठीक आहे, म्हणजेच मराठी अधिक इंग्रजी बरोबर पासष्ट दोन्ही किती होतात एकशे तीस होतात. ठीक आहे, मग आपण काय करूया, मराठी काढण्यासाठी हा मराठी जसाच्या तसा ठेवूया आणि एकशे तीस वजा इंग्रजी हा प्लसमध्ये आहे, तिकडे गेल्यावर मायनस झाला. ठीक आहे, म्हणजे मराठीची ही झाली व्हॅल्यू, मराठी बरोबर काय एकशे तीस वजा इंग्रजी. दुसरी कंडिशन काय आहे, इंग्रजी आणि गणितामध्ये, इंग्रजी आणि गणितामध्ये, तर गणितला कसं लिहूया आपण मॅथ्स, ठीक आहे, किंवा गणिताचा जी लिहूया. इंग्रजी आणि गणितामध्ये किती आहे, इंग्रजी आणि गणितामध्ये किती आहे एकशे चाळीस, सत्तर आहे सरासरी. मग सत्तर म्हणजेच काय, इथे दोन आहे भागेला, म्हणजे सत्तर आणि दोन म्हणजेच एकशे चाळीस. ठीक आहे, मग बघ इंग्रजी अधिक गणित बरोबर किती एकशे चाळीस. आणि तिसरी कंडिशन काय रे मित्रा, तिसरी कंडिशन आहे गणित व मराठी, गणित आणि मराठी यांच्यामध्ये सरासरी किती आहे ऐंशी, ऐंशी दोन्ही किती एकशे साठ. ठीक आहे, तर तुला फक्त मराठीमध्ये किती मार्क्स मिळाले हेच तुला काढायचं आहे. ठीक आहे, मराठीमध्ये किती मार्क्स मिळाले आहे हे तुला काढायचं आहे. ठीक आहे, मराठीमध्ये किती मार्क्स मिळाले हे काढण्यासाठी हे जे समीकरण आहे कोणतं, गणित अधिक मराठी. ठीक आहे, गणित अधिक मराठी यामध्ये आपण काय करूया, जी व्हॅल्यू आहे मराठीची आणि इंग्रजीची ती व्हॅल्यू आपण टाकून देऊया. ठीक आहे, इंग्रजी अधिक गणित बरोबर किती आहे एकशे चाळीस आहे, तर आपण या गणितला जसंच्या तसं ठेवलं आणि एकशे चाळीस वजा हा करू आपण इकडे इंग्रजी, हा झाला इक्वेशन नंबर दोन आणि गणित अधिक मराठी हा झाला इक्वेशन नंबर थ्री. ठीक आहे, आता ही जी व्हॅल्यू आहे कोणती, गणिताची, गणिताची व्हॅल्यू काय आहे एकशे चाळीस वजा इंग्रजी आणि मराठीची व्हॅल्यू काय आहे एकशे तीस वजा इंग्रजी. ही व्हॅल्यू आपण इक्वेशन तीनमध्ये टाकूया. म्हणजेच आपल्याला इथे लिहायचं आहे समीकरण समीकरण तीन वरून. काय आपलं समीकरण तीन? आपलं समीकरण तीन आहे गणित अधिक मराठी बरोबर एकशे साठ. गणित अधिक मराठी बरोबर किती? एकशे साठ. आता गणिताची व्हॅल्यू किती आहे आपल्याकडे? गणिताची व्हॅल्यू आहे एकशे ऐ एकशे चाळीस वजा इंग्रजी, एकशे चाळीस वजा इंग्रजी अधिक मराठीची व्हॅल्यू किती आहे रे? तर मराठीची व्हॅल्यू आहे एकशे तीस वजा इंग्रजी, एकशे तीस वजा इंग्रजी बरोबर एकशे साठ, बरोबर किती? एकशे साठ. ठीक आहे, मग बघ एकशे चाळीस आणि एकशे तीस म्हणजे दोनशे सत्तर वजा इंग्रजी वजा इंग्रजी म्हणजे इंग्रजीची दुप्पट, ट्वाईस इंग्रजी बरोबर एकशे साठ वजा ट्वाईस इंग्रजी बरोबर एकशे साठ, एकशे साठ आणि हा दोनशे सत्तर इकडे लिहिल्यास वजा दोनशे सत्तर म्हणजेच वजा दोन दोन ई बरोबर एकशे साठमधून दोनशे सत्तर गेल्यास चाळीस आणि सत्तर एकशे दहा. ठीक आहे, वजा एकशे दहा वजा वजा कॅन्सल, दोन ई बरोबर एकशे दहा आणि एकशे दहा भागेला दोन म्हणजे किती? इंग्रजी बरोबर पंचावन्न. इंग्रजीचे मार्क किती येत आहे? पंचावन्न येत आहे. पण तुला मित्रा मराठीचे मार्क्स विचारले आहे, मग मराठीचे मार्क्स किती आहे आपल्याकडे? मराठीचे मार्क्स आहे मराठी अधिक इंग्रजी बरोबर एकशे तीस. मग इंग्रजीचे मार्क किती? मराठी बरोबर एकशे तीसमधून इंग्रजीचे मार्क किती आहे? पंचावन्न आहे. पंचावन्न वजा करून टाक, मग एकशे तीसमधून जर पंचावन्न गेले, ठीक आहे, एकशे तीसमधून जर पंचावन्न काढले तर दहातून पाच गेले पाच राहिले, इथं राहिले मग बारा, बारातून पाच गेले सात राहिले, म्हणजे किती मराठीचे मार्क्स येत आहे पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर म्हणजेच पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. ठीक आहे, हा प्रश्न तुला समजला नसेल तर परत आपण याला रिपीट करूया. बघ, प्रश्न क्रमांक दोन असा आहे की मंगेशला मराठी आणि इंग्रजीत सरासरी पासष्ट गुण मिळाले. आपण मराठीचा यम आणि इंग्रजीचा ई, सरासरी किती आहे भागेला दोन, सरासरी किती दिली आहे पासष्ट दिली आहे. ठीक आहे, दोन विषय असल्यामुळे भागेला दोन.
मग मराठी अधिक इंग्रजी बरोबर पासष्ट गुणिला दोन म्हणजे किती? एकशे तीस. ठीक आहे. दुसरी कंडिशन काय आहे? इंग्रजी आणि गणित, इंग्रजीचा ई आणि गणिताचा जी बरोबर किती आहे? सत्तर. सत्तर दोन एकशे चाळीस. आणि तिसरी कंडिशन काय आहे? गणित आणि मराठी, गणित आणि मराठी यांची सरासरी किती दिली आहे? गणित आणि मराठीची ऐंशी, ऐंशी दोन एकशे साठ. ठीक आहे. आता या तीन कंडिशन आपल्याला मिळाल्या आहे. आपल्याला को-, कोणाची किंमत काढायची आहे किंवा कुठले गुण काढायचे आहे? तर आपल्याला मराठीचे गुण काढायचे आहे. ठीक आहे. मग मराठीचे गुण काढण्यासाठी हे जे समीकरण आहे कोणतं? इंग्रजी आणि गणित, इंग्रजी आणि गणित बरोबर किती? एकशे चाळीस आहे. ठीक आहे. इंग्रजी आणि गणित बरोबर किती आहे? एकशे चाळीस. मग इंग्रजीची व्हॅल्यू किती आहे? तर इंग्रजीची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण लिहूया इथे इंग्रजी बरोबर एकशे तीस वजा मराठी, म्हणजे इंग्रजीच्या जागी आपण लिहूया एकशे तीस वजा मराठी. ठीक आहे, एकशे तीस वजा मराठी अधिक गणिताची व्हॅल्यू लिहिण्यासाठी आपण गणित बरोबर एकशे साठ वजा मराठी लिहूया. ठीक आहे, गणिताच्या जागी एकशे साठ वजा मराठी लिहू, एकशे साठ वजा मराठी बरोबर किती? एकशे चाळीस. मग एकशे तीस अधिक एकशे साठ म्हणजे दोनशे नव्वद वजा यम वजा यम म्हणजे ट्वाईस यम बरोबर एकशे चाळीस, ट्वाईस यम बरोबर एकशे चाळीस वजा दोनशे नव्वद. ठीक आहे, एकशे चाळीसमधून दोनशे नव्वद गेल्यास किती होतात? साठ, साठ आणि नव्वद म्हणजे दीडशे. ठीक आहे, वजा twice M is equal to वजा दीडशे, मायनस मायनस कॅन्सल, यम बरोबर दीडशे भागेला दोन म्हणजेच किती? पंच्याहत्तर. म्हणजे मराठीचे मार्क्स किती येत आहे मित्रा? पंच्याहत्तर येत आहे, पर्याय क्रमांक चार. तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक दोन. तर प्रश्न क्रमांक तीन बघा, पाच क्रमवार संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे, तर पहिल्या व शेवटच्या संख्यांचा गुणाकार किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला सरासरी किती दिला आहे? अठ्ठेचाळीस. मग अठ्ठेचाळीस लिहून टाक. पाच क्रमवार संख्या आहे, मग पाच क्रमवार संख्या जर असेल आणि सरासरी त्याचा जर अठ्ठेचाळीस असेल तर ही झाली मधातली संख्या. दोन संख्या इकडे लिही म्हणजे अठ्ठेचाळीस नंतर एकोणपन्नास आणि पन्नास, आणि अठ्ठेचाळीसच्या आधी लिही म्हणजे सत्तेचाळीस आणि शेहेचाळीस. ठीक आहे, या झाल्या क्रमवार संख्या आणि या क्रमवार संख्यांचा हा झाला सरासरी. मग अठ्ठेचाळीस जर हा सरासरी झाला असेल तर पहिली संख्या कोण रे दादा? शेहेचाळीस आहे.
शेवटची संख्या कोण आहे? पन्नास आहे. यांचा करून टाक गुणाकार, सहा पंच तीसशे शून्य, हातचे आले तीन, चार त्रिक चार पंच वीस आणि तीन तेवीस आणि हा शून्य जसाच्या तसा म्हणजे दोन हजार तीनशे आणि दोन हजार तीनशे म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. सोलापूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा देखील प्रश्न आहे. सरळ सरळ तुला सरासरी अठ्ठेचाळीस आहे असं म्हटलं आहे. मग अठ्ठेचाळीस सरासरी म्हणजे काय? मध्यांक. ठीक आहे, मध्यांक म्हणजे काय? मधातली संख्या. अठ्ठेचाळीस जर अठ्ठेचाळीस जर ही सरासरी असेल, मधातली संख्या असेल तर पाच क्रमवार संख्या तुला शोधायची आहे. मग अठ्ठेचाळीस नंतर एकोणपन्नास, पन्नास आणि आधीच्या छेचाळीस आणि सत्तेचाळीस म्हणजे छेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास ह्या झाल्या क्रमवार पाच नैसर्गिक संख्या. ठीक आहे, मग पहिली संख्या आणि शेवटच्या संख्यांचा तुला करायचा आहे गुणाकार, तो येतो दोन हजार तीनशे म्हणजे पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक चौथा बघ, तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस आहे. ठीक आहे, तीन व्यक्ती दिले आहे, त्या व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस वर्षे असून त्यांच्या वयांचे गुणोत्तर दोनास तीन तीनास सात असं गुणोत्तर आहे. तर त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचे वय काढा असा प्रश्न दिलेला आहे. ठीक आहे, मग बघा त्यांच्या गुणोत्तराला आपण दोन एक्स, तीन एक्स आणि सात एक्स गृहीत धरू. तिघांची बेरीज भागेला किती? तीन बरोबर चोवीस. ठीक आहे, मग दोन एक्स आणि तीन एक्स पाच एक्स, पाच एक्स आणि सात म्हणजेच बारा एक्स, बारा एक्स बरोबर चोवीस त्रिक बहात्तर आणि एक्स बरोबर बहात्तर भागेला बारा म्हणजे बार सखम बहात्तर म्हणजे एक्स बरोबर किती? सहा. ठीक आहे, पण तुला सर्वात लहान व्यक्तीचे वय विचारले आहे. सर्वात लहान व्यक्ती कोण? दोन एक्स. मग दोन गुणेला एक्सची किंमत सहा म्हणजे साइन दोने बारा वर्ष. सर्वात लहान व्यक्तीचं वय किती राहील? बारा वर्ष. पर्याय क्रमांक तीन. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. तर प्रश्न क्रमांक पाचवा बघा. प्रश्न क्रमांक पाचवा तुम्हाला दिला आहे, दहा संख्यांची सरासरी वीस आहे. ठीक आहे, दहा संख्यांची सरासरी वीस म्हणजे किती मित्रा? दोनशे. त्यापैकी सहा पहिल्या सहा संख्यांची सरासरी पंधरा आहे. ठीक आहे, पहिल्या सहा संख्यांची सरासरी आहे पंधरा म्हणजे पंधरा सख नव्वद. शेवटच्या संख्यांची सरासरी सोळा आहे. शेवटच्या, तर शेवटच्या संख्या कोणती आहे? शेवटच्या संख्यांची सरासरी सोळा आहे, तर सातवी संख्या कोणती? बघ, सुरुवातीला दहा संख्या आहे, एक पासून तर टोटल किती संख्या आहे? दहा संख्या आहे. ठीक आहे, दहा संख्यांची सरासरी दिली आहे तुला वीस म्हणजे किती होतात? दोनशे. ठीक आहे, तर पहिल्या सहा संख्यांची म्हणजे एक पासून सहा संख्यांची सरासरी किती आहे? पंधरा, म्हणजे किती होतात? नव्वद होतात. ठीक आहे, इथे लिहितो मी नव्वद. आणि शेवटच्या संख्यांची सरासरी, आता शेवट तुला सातवी संख्या विचारली आहे, इथे सातवी संख्या, तर शेवटचे किती जण राहिले मग? आठ, नऊ आणि दहा, म्हणजे तिघांची तिघांची सरासरी किती आहे तुला? सोळा दिली आहे, म्हणजे सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. ठीक आहे, तर तुला सातवी संख्या काढायची आहे. मग काय कर मित्रा, यांची दोघांची कर ॲडिशन, म्हणजेच इथे किती होतात? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस आणि नव्वद यांची कर ॲडिशन, किती येतात बघ. नव्वद आणि म्हणजे झिरो आणि आठ, आठ आणि नऊ आणि चार तेरा, म्हणजे किती येते? एकशे अडतीस येते. किती येते? अडतीस. पण तुला टोटल सरासरी किती आहे? टोटल सरासरी आहे तुझ्याकडे दोनशे. मग दोनशेमधून एकशे अडतीस वजा केल्यास तुला मिळते दहातून आठ गेले दोन राहिले, इतर आले मग एकोणवीस, एकोणवीसमधून तेरा गेले सहा राहिले, म्हणजे सातवी संख्या जी आहे, सातवी संख्या, त्या सातवी संख्या कोणती? तर ती सातवी संख्या राहील बासष्ट, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तुला काय म्हटलं आहे? दहा संख्या, टोटल दहा संख्या आहे, त्या दहा संख्यांची सरासरी दिली आहे तुला वीस. ठीक आहे, म्हणजे टोटल किती होतात ते दोनशे होतात. तर दहा संख्यापैकी पहिल्या सहा संख्यांची दिली आहे तुला सरासरी किती? पंधरा, म्हणजे पंधरा सक नव्वद. आणि शेवटच्या संख्या, तर शेवटच्या संख्या किती? तर तुला सातवी संख्या विचारली आहे, म्हणजे सातवी संख्या सोडून शेवटच्या संख्या किती आहे? तीन आहे. त्या तिघांची सरासरी सोळा आहे, म्हणजे सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. मग यांची कर बेरीज, म्हणजे ते येतात एकशे अडतीस. एकशे अडतीसमधून दोनशे वजा कर, म्हणजे तुला किती मिळतात? बासष्ट मिळतात. तर हा होता प्रश्न क्रमांक पाचवा, मुंबई पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न होता. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन तुला विचारलेला आहे. तीन पुस्तकाची सरासरी किंमत तीस रुपये आहे. ठीक आहे, तीन पुस्तकाची सरासरी किंमत तीस रुपये म्हणजे किती होतात? तीन त्रिक नऊ म्हणजे नव्वद. आणि दोन पुस्तकाची सरासरी किंमत किती आहे? वीस आहे, म्हणजे बेदोनी चार म्हणजे किती? चाळीस. वीस दोन्ही चाळीस. आणि याची सरळ सरळ करून टाक वजाबाकी, नव्वदमधून चाळीस गेल्यास किती होतात? पन्नास. म्हणजे तुला तिसऱ्या पुस्तकाची किंमत विचारलेली आहे. तिसऱ्या पुस्तकाची किंमत किती येईल? पन्नास रुपये. किती येईल मित्रा? तिसऱ्या पुस्तकाची किंमत तुला विचारली आहे. तिसऱ्या पुस्तकाची किंमत किती आहे? पन्नास रुपये आहे. तुला सरळ सरळ तीन पुस्तकाची सरासरी किंमत तीस रुपये आहे, म्हणजे तीस गुणिला तीन कर किती येतात नव्वद. दोन पुस्तकाची सरासरी किंमत वीस आहे, म्हणजे दोन गुणिला वीस कर किती येतात चाळीस. आणि दोघांची कर वजाबाकी, नव्वदमधून चाळीस गेल्यास पन्नास उरतात, म्हणजे तीच झाली तिसऱ्या पुस्तकाची किंमत. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये, या लेक्चर व्हिडिओमध्ये एकूण सहा उदाहरणे बघितले. हे उदाहरणे तुला नक्कीच आवडलेले असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.